श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. कालचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभारी आहे. मी उज्ज्वला स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. उद्या येणाऱ्या दिवाळीच्या सर्व ताईंना खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी तुमची आनंदाची, सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावो. आंघोळ झाली की पहिली मी तुळशीला पाणी वाहते, हळदी कुंकू वाहते, दिवा अगरबत्ती लावते. तुळशीजवळ एक छोटीशी रांगोळी काढते. लक्ष्मीची पावलं किंवा स्वस्तिक असं काहीतरी मी काढते. तुळशीला पाणी वाहताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमो, ओम नमो भगवते नारायणाय नमो, ओम नमो भगवते माधवाय नमो या मंत्राचा मी जप करते. सकाळी सकाळी तुळशीची पूजा करणे ही आपली संस्कृती आपण जपायलाच पाहिजे. तुळशीला पाणी घालून झाले की प्रदक्षिणा घालायच्या, सूर्यदेवाला पण नमस्कार करायचा. उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर मी फरशीवरती दारामध्ये हळदीचे लेपन करून घेतले. हळदीचे लेपन सोकल्यानंतर गायत्री पद्म अशी मी रांगोळी काढली. ही रांगोळी आपल्याला गोल फिरून काढता येते, एका जागेवर बसून ही रांगोळी येत नाही. रांगोळीमध्ये आपल्याला जसे कलर पाहिजे तसे आपण भरायचे. धनतेरसची जी पूजा मांडलेली होती ती पूजा आता मोडून घेते आणि देवाची पूजा करून घेते. सकाळची रांगोळी काढली तेव्हापासून तुम्हाला आता भेटते, कारण स्वयंपाक केला, धुणं भांडी घरातले काम तर सण असो किंवा काही असो सर्व ताईंना हे करावंच लागतं. किचन माझा पुसून झालेला आहे, हॉल पुसायचा आहे. हॉल पुसायचा ठेवला होता कारण की जे टीव्हीचं युनिट आहे ते मला अजून पुसून घ्यायचं आहे. असं एक एक करून सर्व काम माझं चालू आहे. आणि सोफ्यांवरती पण खूप धूळ बसली, सोफे पण पुसून घ्यायचे आहे कारण सारखा वारा येतो, त्यामुळे धूळ पण येते आणि खूप घाण दिसतं ते दिसायला. म्हटलं चला ते पण पुसून घ्या. नंतर हॉल पुसते. आणि आज आमची म्याऊ सकाळपासून हरवलेली आहे, तिला शोधण्यामध्ये पण खूप वेळ गेला. ती आवाज पण देत नाही आणि कुठं गेली ते पण माहिती नाही. खूप वेळ झाले तिला सागर आणि मी शोधतोय पण अजून आलीच नाही. बघू आता केव्हा येते ते. पलीकडे खूप गवत आहे, तिकडं पण जाते ती. जर लांब जरी असली तरी आवाज दिला तरी म्याव म्याव करत घरी येते ओरडत. बघू आता येईल तेव्हा येईल. चला आता घेते पुसून. हे बघा पूर्ण धूळ बसलेली आहे. साफसफाई केली होती तरी पण धुळी थोडीफार येतेच. झूम करून दाखवते तुम्हाला जवळून.
हे सर्व काम आवरून झाले की मला माझा ब्लाऊज कटिंग करायचा आहे. अजून माझा ब्लाऊज शिवून नाही, शिवून होतो का नाही होत ते पण मला अजून माहिती नाही, कारण एक एक काम वाढतच चाललेलं आहे. हे आवरायलाच मला आता 1 ते 1.5 तास जाईल, कारण हे परत पुसून सर्व इथं ठेवायचं आणि जे देवाचं सामान लागतं लक्ष्मीपूजनसाठी ते पण मला एका जागेवर ठेवायचं आहे, कारण वेळेवर सापडायला पाहिजे. देवाच्या ड्रावरमध्ये जर ठेवलं तर खाली मी पूजा मांडणार आहे, ड्रावर मला काढता येणार नाही. त्यामुळे मी असंच एका जागेवर ठेवणार आहे की वेळेवर सर्व जर सामान एका जागेवर असलं तर पूजेसाठी मला जास्त धावपळ होणार नाही. त्यामुळे मी सर्व सामान एका जागेवरच ठेवणार आहे. चला आवरते आणि पुसून घेते. सर्व सामान काढून इथं सोफ्यावरच ठेवते. आणि जे इथं जे झाडं ठेवलेली होती मनी प्लांट आणि नेक्स्ट प्लांट, ते मी कालच धुवून घेतलेले आहे. गेल्या वर्षी बैल पोळ्याला मला छोटे बैल मिळाली होती, कारण मी खूप उशिरा गेले होते. काळा कलर आहे, आमच्या सागरने काळा कलर आणलेला आहे जीन्सच्या पॅन्टीला देण्यासाठी. ज्या पॅन्टी पांढऱ्या पडलेल्या असतात त्याला तो असा काळा कलर देतो. हे वातांचं पण मला एका जागेवरच ठेवावं लागेल, कारण वेळेवर सापडायला पाहिजे. म्याऊ म्याऊ, आमची म्याऊ आली वाटतं, आवाज येतोय. म्याऊला शोधण्यामध्ये परत माझे 10-15 मिनटं गेले. म्याऊ काय आलेली नाही. लागते पुन्हा आपल्या कामाला. आणि हे जे तुम्हाला छोटे प्राणी दिसत असेल हे आमच्या सौरभचे आहे. अजून पण त्याने खूप जपून ठेवलेले आहे. लहानपणीची आठवण आहे, त्याचे खूप सारे खेळणे होते, पण मी लहान मुलं जर आले तर त्यांना देऊन टाकायची, पण हे तसेच ठेवलेले आहे, कारण ही त्याची लहानपणाची आठवण आहे. आणि हा रोबोट पण पूर्ण त्याने तोडून टाकलेला आहे, तरी पण मी जपून ठेवलेला आहे. एरोप्लेन पण आहे त्याचे, कुठं ठेवलेले आहे काय माहिती त्याने. आणि त्याची ही एक लहानपणाची आठवण सांगते तुम्हाला. या प्राण्यांसाठी त्याने खूप त्रास दिला होता, खूप रडला होता तो. त्याचे पप्पा साईटवरून आल्यानंतर त्याला घेऊन गेले आणि लगेच त्याला घेऊन दिले. भरपूर होते, पण त्याने जेव्हा तो खेळायचा त्यावेळेस हरवलेले आहे, किंवा मग मुलं असे खेळता खेळता घेऊन पण जातात ना. पण जेवढे आहे तेवढे मी जपून ठेवलेले आहेत अजूनसुद्धा.
आणि ही जी सरस्वती माता आहे ही पण सागरला बड्डेला मिळालेली आहे. मला वाटतं तिसऱ्या का चौथ्या बड्डेला त्याला ही मिळालेली आहे. ती पण मी अजून तशीच ठेवलेली आहे. देवांची आंघोळ झाल्यानंतर देवासाठी मी जो रुमाल वापरते तोच रुमाल मी घेतलेला आहे मूर्त्या पुसायला. ही गजानन महाराजांची मूर्ती आम्ही शेगावला घेतलेली आहे. खूप छान आहे आणि जड पण खूप आहे. चिनी मातीची मूर्ती आहे. सर्व मूर्त्या अशा पुसून घेते आणि साईडला ठेवते. बाळकृष्णाचा हा छोटा पाळणा पण मी वृंदावनला घेतलेला आहे. माझ्या माहेरची फॅमिली आणि आम्ही ज्यावेळेस वृंदावनला गेलो होतो त्यावेळेस आम्ही सर्वांनी हे पाळणे घेतले होते. पण माझ्या बाळकृष्णासाठी हा खूपच छोटा झालेला आहे, त्यासाठी मी एक दुसरा नवीन पाळणा आणलेला आहे. सर्व मूर्ती अशा पुसून घेते आणि नंतर आपलं टीव्ही युनिट पुसून झालं की परत आहे तशा ठेवते. चला, खूप काम आहे, 2:45 वाजले आता. फराळाचा पदार्थ पण एक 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 बनवणं चालू आहे. जसा वेळ मिळेल तसं मी बनवते, कारण हे जर धुळीचं असंच ठेवलं तर ते दिसायला पण बरोबर वाटत नाही. बाकी सर्व स्वच्छ करून झालेलं आहे. म्याऊ आली आमची, आवाज देते, दार उघडते. अरे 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 अरे, ती कुठं होती म्याऊ तू? बघा कशी घरात आल्यावर लागली लगेच वरडायला. कुठं होती बुमला तो? कुठं होती? कशी वरडते बघा लगेच आल्या आल्या. तिला खूप भूक लागलेली असेल. चल खाऊ देते, चल चल ये खाऊ खा चल. कुठं होती? हं? एवढी भूक लागेपर्यंत कुठं गेलती? तुला किती आवाज दिले? हां, कुठं गेलती? बघा किती भूक लागली तिला, कसली गपा गपा खातीये.
घेताना हा सोफा खूप छान दिसत होता, पण आणल्यानंतर काही दिवसातच त्याच्यावरती जी धूळ बसलेली असते ती पूर्ण दिसून येते. 2 ते 3 दिवसातून हा सोफा पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावा लागतो. नाही जर पुसला तर आतमध्ये छोटे छोटे कातण्यांचे पिल्लं पण होतात आणि ते बाहेर पण येतात. त्यामुळे आतमध्ये हात घालून हा सोफा पूर्ण पुसून घ्यावाच लागतो. जर काही ताईंना असा सोफा घ्यायचा असेल किंवा घेणार असेल तर अशामध्ये अजिबात घेऊ नका. जो कापडी येतो तसा घ्या, म्हणजे कापडावरती झटकून जरी काढले तरी जी धूळ आहे ती निघून जाते.
टीव्ही युनिट आणि सोफा पुसण्यासाठी मी पाण्यामध्ये शॅम्पूची पुडी किंवा रिन पावडर किंवा एरियल पावडर किंवा भांड्यांसाठी आपण जे लिक्विड वापरतो ते लिक्विड टाकून घेते. खूप छान निघतात सोफे या पाण्याने. बऱ्याच ठिकाणी आमच्या म्याऊने पंजाने सोफा कुरतडलेला आहे. कुरतडलेल्या ठिकाणी आमच्या सौरभने चिकटपट्टी लावून ठेवलेली आहे आणि चिकटपट्टी निघाल्यावर हवेने ती चिकटपट्टी उडती, तरी पण ती पंजाने ती चिकटपट्टी ओढून काढते. हे जे दिसतंय का, हे पूर्ण धूळ आहे. सोफे बघा कसे काळेशार दिसायला लागले पुसून घेतल्यानंतर. आणि जे टीव्ही युनिटमधलं जे सामान काढलेलं होतं त्यातलं काही सामान धुवून घेतलं, कारण खूप धूळ बसलेली होती. जे छोटे छोटे प्राणी होते ते पूर्ण पाण्याने धुतले आणि उन्हामध्ये वाळायला ठेवले होते. ते सामान पण मांडून घेतलं. जे जे देवीचे फोटो होते, गजानन महाराजांची मूर्ती होती, खरं म्हणायला गेले तर ते शोकेसमध्ये नको ठेवायला, कारण देवाच्या मूर्त्या अशा शोकेसमध्ये नाही ठेवत. पण दुसरीकडे मला जागाच नाही कुठं ठेवायला, त्यामुळे मी त्या तिथंच ठेवलेल्या आहे. आणि देवघरामध्ये पण जागा नाही आणि एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आपण ठेवू पण शकत नाही. सोफ्यावरचे कवर टाकून घेते. देवाची भांडी पण घासून ठेवलेली थोडीफार, ती पण अजून मला काढायची आहे. टीव्ही युनिटच्या टीव्हीच्या खाली जे छोटे प्राणी होते ते पण मी ठेवले आणि पूर्ण सामान पुसून व्यवस्थित लावून घेतलं. सोफ्यावरचे पण कवरं टाकून झाले, फरशी पण पुसून घेतली. हे सर्व काम आवरायला मला 2:45 वाजेपासून तर 4:15 वाजलेले आहेत. आता जी देवाची भांडी आहे ती घरामध्ये आणून घेते, ती पण भांडी वाढली असेल. आणि काम करताना मी अशी टीव्ही लावून देते केव्हा तरी, देवाचे गाणे किंवा मराठी गाणे असं काहीतरी लावते, म्हणजे काम करायला जास्त वेळ लागत नाही. गाणे चालू असले की पटापट कामं होतात. देवाची किंवा मराठी गाणे असं काहीतरी मी लावून देते आणि कामं करत राहते. चला, जी देवाची भांडी आहे ती पण आणून घेते. समई घासून ठेवलेली आहे नंदादीप. काही भांडे मी जेवणाची जी भांडी घासली होती रात्री स्वयंपाकाची जेवणाची, त्या भांड्यांसोबतच भांडे घासून ठेवली होती. त्याचं काही मी शूट घेतलं नाही, कारण खूप वेळ झाला होता, रात्रीचे 12 वाजले होते. जे तांब्याचे ग्लास आहे पाणी पिण्याचे ते मी भांड्यांसोबत रात्री घासून घेतले. फक्त आता पातेले तेवढी राहिलेली आहे घासायची, आज ती पण घासून घेणार आहे. देवाची भांडी तर घासून झाली. आता देवघरातले जे छोटे दिवे आहे रोज वापरायचे ते उद्या सकाळी घासून घेईल आणि देव पण अजून स्वच्छ करायचे आहे ते उद्या करेल.
संध्याकाळची दिवा अगरबत्ती केल्यानंतर लगेच मी स्वयंपाक पण करून घेतला. चपात्या आणि मसाल्याची शेवभाजी केलेली आहे. चपात्या माझ्या झाल्या आणि भाजी पण झालेली आहे. थोडी वाफ जाऊ देते, नंतर झाकण ठेवते. तसंच गरम चपात्यांवर जर झाकण ठेवलं तर वरच्या ताटाला घाम येतो आणि चपात्या पूर्ण अशा गिचगिच होता. आणि शेवभाजी पण दाखवते. विकतचे शेव आहे, अजून घरी शेव केलेले नाही आहे. चालू आहे आता करायचं. झाकण ठेवते आणि कढईमध्येच भाजी ठेवणार आहे, कारण माझा स्वयंपाक लवकर झालेला आहे. जेवायला आम्हाला खूप वेळ होतो, भाजी परत गरम करता येईल म्हणून कढईमध्येच ठेवते. झाकण तेवढं घासायला घेते, कारण हे खूप घाण झालं, म्हणजे तेलाचे डाग पडले त्याच्यावरती. जो चमचा होता तो मी त्याच्यावरती ठेवला होता. स्वयंपाक करतानाच किचन वटा पण मी आवरून घेते, त्यामुळे किचन वट्यावरती अजिबात पसारा नाही. फक्त इथं भाजी झाकलेली आहे आणि सकाळची जी भाजी आहे ती पण झाकून ठेवलेली आहे. आता जेवढे भांडे पडलेले आहे घासायला ती भांडे घासून घेते. नंतर मला जी साडी आणलेली आहे त्या साडींना फॉल लावते, पिको फॉल करून घेते साडीला. वेळ आहे तर आता 8 वाजलेले आहे, कारण मिस्टरांना पण अजून वेळ आहे आणि मुलांना पण वेळ आहे. सौरभने आत्ता संध्याकाळी मॅगी खाल्ली आणि तो बाहेर गेला. जी भांडी आहे ती घासून घेते आता.